विठ्ठलाचे दर्शन गाभाऱ्यात शरद पवार, पंढरी धार्मिक मुद्द्यावरून नरेंद्र मोदींवर पलटवार. सोलापूर लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने राज्यात बड्या नेत्यांच्या सभांचा धडाका सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कोल्हापुरातील महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेण्यासाठी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हेही पायाला भिंगरी लावल्यागत राज्यातील अनेक जिल्ह्यात फिरत आहे. शरद पवारांनी शुक्रवारी सोलापूर दौऱ्यात माळशिरस आणि पंढरपुरात सभा घेतली. शरद पवारांनी आपल्या सभेतून मोदींवर जोरदार हल्लाबोल केला. मोदींकडून जातीय तेढ निर्माण करणारी भाषणं केली जात असल्याचा आरोप शरद पवारांनी पंढरपुरातील सभेत केला. दरम्यान शरद पवारांनी आज सकाळी पंढरपुरात जाऊन पांडुरंगाचं दर्शन घेतलं. यावेळी पंढरपुरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अभिजित पाटील हे सुद्धा त्यांच्या समवेत उपस्थित होते. शरद पवार यांच्या आस्तिक किंवा नास्तिक असण्यावरून नेहमीच चर्चा होत असते. गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांचा पंढरपुरातील देवदर्शनाचे फोटो व्हायरल झाले होते. त्यामुळे सोशल मीडियातून त्यांच्या देव मानणं किंवा न मानणं यावरून चर्चा होत होती. त्यामुळे शरद पवारांच्या पंढरपूर दौऱ्यात ते पांडुरंगाच्या दर्शनाला जातील की नाही यावरूनही अटकळ बांधली जात होती. मात्र शरद पवारांनी सकाळी सकाळी विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. त्यावेळी अभिजित पाटील यांच्यासह स्थानिक नेतेही त्यांच्या समवेत होते. दरम्यान पंधरा मार्चपासून पुढील दीड महिन्यापर्यंत विठ्ठलाच्या पायावरचे दर्शन म्हणजे गाभाऱ्यातून दर्शन घेता येणार नाही. दिवसभरात सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत असे केवळ पाच तास मुखदर्शनाची सुविधा उपलब्ध आहे. विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्याची दुरुस्ती करण्यात येणार असल्याने प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे शरद पवारांना आज मुखदर्शन घेऊन पांडुरंगाला साकडं घालावं लागलं. Bureau report, S B N Marathi, Solapur.